हॅलो सर्वांना नमस्कार. हो का, आम्ही आलो आता अष्टविनायक मंदिरमध्ये दर्शन घेण्यासाठी. आज संकट चतुर्थी आहे ना. बघा हा मंदिराचा परिसर, बरंच लोक आज दर्शनाला येले. चला हो का, ही आमची नटखट पोरगी तर लय आगाव आहे.
राधे बघ माघारी.
हो का,
राधे युट्यूबला.
KS official vlog.
मग बनवावं लागेल आपण.
त्याच्यावर पाय पडायचं. हे आहे लातूर येथील प्रसिद्ध गणपतीचं मंदिर आणि ह्याला म्हणतात अष्टविनायक. आणि आज चतुर्थी असल्यामुळे बरीच गर्दी पाहायला मिळते. हे बघा, ह्या साईडला अभिषेक केले जातात, म्हणून चतुर्थीच्या दिवशी गणपतीला म्हणजे फेरी मारण्यासाठी, ते काय राऊंड मारण्यासाठी बंदी असते. फेरी मात्र आपण एक राऊंड दोन राऊंड काय मारू शकतो. सुंदर आहे असं हे प्रशस्त मंदिर आहे लातूरचं गणेश अष्टविनायक. गणेशाची मूर्ती आणि बघा हे देवीची मूर्ती पण किती सुंदर आहे. आम्ही आता प्रदक्षिणा घालत आहोत गणपतीच्या मंदिराला, पण बाहेरच्या बाजूनं, आतल्या बाजूनं आज चतुर्थी असल्यामुळे अभिषेकची गर्दी असते, त्यामुळे आतल्या बाजूनं मात्र मारायला मनाई आहे. आम्ही बाहेरच्या बाजूनं प्रदक्षिणा घालतोय. खूप सुंदर आहे असं मंदिर हे. या पुढं, या पुढं तुम्ही आता व्हिडिओ मध्ये, नाही तर मागच राहता.
हो माय, खरं आहे.
तुमचं निघालाय की.
काय तरी.
का झाड किती सुंदर आहेत हिरवेगार.
हा. ते हे आहे.
डोळ्यावर.
चालतो, येतेच व्हिडिओ मध्ये.
काढ गं होतं बघा कसं आहे, कसं आहे, उभं राह.
हा.
काढ गं म्हणून, काढ काढ गं, काढ म्हणते.
हे बघा, ही आहे महादेवाची पिंड.
हं.
हे कुणाचा आहे हो पुतळा? हे पुतळा कुणाचा आहे?
महादेवाचा.
महादेवाचा आहे. ते असे ह्याच्यामध्ये रूपामध्ये.
हा, महादेवाचा.
आणि ते दगडाचं काम किती, दगडाचं काम किती मस्त केले.
हम्म.
पहिलं नव्हतं ना हो?
नव्हतं पहिलं.
ही ही होय,
दगड दगड
काहीच नव्हतं मध्ये यायला जायला ही होतं.
कलर दिलाय वाटतं तसा काही की मग.
त्यांनी आता पैसे ठेवले तर
होय, जाऊन.
10 रुपये ठेवले तिकीट. इतके दिवस काहीच नव्हतं.
होय,
हा, काहीच सुद्धा नव्हतं इतके दिवस.
मग लय हे केलं.
खरं नव्हतं. मी माघारी लय दिवस झाले मला येऊन.
नव्हतं असं एवढं.
काहीच नव्हतं.
होय, चल बघून येऊ.
मध्ये हेच आहे हनुमान.
गाय नव्हती एवढं.
बघायचं चांगलं आहे का पण?
हनुमानाच्या ह्याच्यावर पाणी पडायला.
एवढं काहीच नव्हतं मध्ये.
तू अगोदर गेली असेल.
ओ काकू, चला की इकडून जाऊन येऊ.
कुणीकडून? आपण दोघीच कसं ग?
ह्याला चला म्हणाव की.
हं.
सगळे आल्यावर बरं वाटते आपण कसं हो.
ते पहिलं नव्हतं एवढं, आता केलं.
हा, हे नव्हतं.
नव्हतं, आता केलं एवढं म्हणाली ती.
ह्या महादेवाला जाऊ दिलेत मध्ये.
हा,
इथं जाऊ दे.
ह्याला जाऊ देते ते, तिथं जाऊ देते.
होय, ही पूर्णच नव्हतं, ही काहीच.
हे काय ह्या महादेवाचं काहीच नव्हतं हे तर आता.
काहीच नव्हतं. आता केलंय म्हणजे
हा, बरंच डेव्हलप झाले.
सगळं हे केले.
झाडं नव्हते हिरवेगार एवढे असे.
आता केलंय हे.
छान झाले बघ आता, चौकून छान दिसायले आता.
हं, आता चौकून केलं.
प्रसादालय पण केले वाटतं.
हं.
पहिलं नव्हतं प्रसादालय पण, आता बरंच डेव्हलप झाले.
हा.
मी गेल नाही का?
काहीच नाही.
इथं पाणी सोडले का?
कशामध्ये पाणी आहे त्याच्यामध्ये? नाही, थेंब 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 असं.
बंद केलंय त्यांनी.
अहो, ते पाईपातच केली ना अरेंजमेंट सगळी.
सगळं का इकडलं पाणी तिकडं पडतं, तिकडलं पाणी इकडे येऊन ठेवते असं.
हा,
चला, तिथं मंदिर दिसत तुम्हाला व्हिडिओ मध्ये.
चल.
तिथून
हे बघा, मध्ये जावं का? चला मध्ये जाऊ.
चला जाऊ, चला चला
10 रुपये आहे तो.
चला, 10 रुपये गेले तर गेले, चला.
चला.
एकाला नाही, एका एकाला 10 रुपये
ए, प्रत्येकाला बघायचं
जाऊन या तुम्ही. हा, प्रत्येकाला. तुम्ही दोघी जाऊन या.
जावा व्हिडिओ करा दोघी.
किती छान केले हो का बघा.
राधीन तुम्ही जाऊन या, जायचे तुम्हाला तर.
हा चल राधा.
आम्ही थांबतो. कोण कोण जावा?
मला काय
खरंच ह्या कलाकृतीला माणसाला मानावं लागेल खरंच. ही आहे खपटाची कलाकृती, पण याला के बनवले दगडासारखं. माणसाला लांबून बघितलं की एकदम काळे भोर दगडच आहेत की काय असा भास होतो, परंतु रियालिटीमध्ये हे दगड नाहीत, तर खपटाचं सगळं डेकोरेशन आहे आणि ह्याला काळा रंग दिल्यामुळे हे पाषाण आहे असंच वाटायला लागतं. खूप सुंदर आहे खरंच, माणसाच्या या कलाकृतीला मानावं लागेल.
साक्षी
हे बघा, हे बनवलेल्या गुहेप्रमाणे त्याचा आकार आहे आणि मध्ये हनुमानाची मूर्ती पण आहे.
हनुमान नाही, महादेव.
हां, महादेव आहे का? हा, महादेवाची मूर्ती आहे. पलीकडे आहे ना हनुमान. हे बघा, हे कलाकृती किती सुंदर बनवली बघा. हे बघा, इकडं महादेवाचं लिंग आहे
माहित आहे.
आणि हो का, इथे किती सुंदर बनवले हे.
वाव.
हे बघा, जेवढं कौतुक करावं लागेल तेवढं कमीच आहे. चल सुंदर,
साक्षी, फोटो काढ माझी, फोटो काढ, फोटो.
चल ये ये की.
चला की.
हे बघा, इथं महादेवाच्या पिंडीवरती सतत पाण्याची धार आहे आणि ही धार बजरंगने धरलेली आहे त्यांच्या डोक्यावर, लिंगावर. आणि बघा, इथं हिरवं किती सुंदर असं डेकोरेशन केले बघा, हिरव्या हिरव्या पानाचं. हे बघा, खूप सुंदर असं केलेलं आहे, कलाकृती खूप सुंदर आहे आणि यामुळेच अष्टविनायकला जास्त लोक बघण्यासाठी अलीकडच्या काळामध्ये येतात. खूप छान आहे. चला,
फोटो येतो आपण.
हे बघा, हे माणसाच्या अंगी किती नवीन नवीन कला असतात आणि त्या खरंच प्रदर्शित केल्या तरच माणसाला बाहेरच्या कळतात की त्यांच्या अंगी काय काय गुण आहेत आणि हेच गुण साकारलेत आमच्या लातूरच्या अष्टविनायकमधील कलाकृतीसाठी. हे बघा, किती पाषाण आहे असंच माणसाला वाटायला लागतं, परंतु हे पाषाण नाही, हे बघा, हे खपट आहे आणि ह्याला पाषाणासारखा कलर दिल्यामुळे हे जणू काही पाषाणच आहे असा माणसाला भास होतो. आणि हे आहे महादेवाची मूर्ती. हे बघा किती मोठी आहे आणि पूर्ण पाषाणकृती.
असंच हे आहे.
आता कुठून यायचं बाहेर?
आता तिकडूनच चला.
महादेवापाशी यायचं वरी.
खूप सुंदर, खूप सुंदर.
साक्षी, महादेवाचे फोटो काढ चांगले. लय भारी आहे फोटो.
आता आम्ही हे सगळ्या कलाकृती म्हणजे आतमधल्या पाहिल्या आणि आम्ही आता बाहेर पडतोय.
काय नाही, काय नाही, काय नाही.
हे बघा, चला बाहेर सुद्धा पडण्याचा हाच एकमेव मार्ग ठेवलेला आहे. आलेले मार्गानेच आम्ही आता बाहेर जातो. हे बघा, हे महादेवाची पिठं आहे.
नाही.
थांब थांब.
थांबा थांबा, काढायला.
बघा, हे येथील पूजेचं सामान आहे. हे तांब्याचे तांबे आहेत. हे कापूर आरती लावायचं आहे. आणि हे काय आहे याची मलाही कल्पना नाही, काय म्हणतात. सर्व काही हे पूजेचं सामान आहे. बघा, पांढरी शुभ्र गोमाता, जणू काय खरी खुरीच आहे की काय असं वाटायला लागतं. खरंच माणसाच्या कलेला मानलं पाहिजे.
आता कसं जाऊ पलीकडं?
हे बघा, हे छोटं वासरू जणू काही गायीनं हंबरडा फोडलाय आणि दूध पिण्यासाठी वासरू पुढे सरसावले असा माणसाला भास होतो.
असं करून उभा की ते हात काढून
ए नटखट पोरी, इकडं कर तोंड. हा तुझा व्हिडिओ घेते बघ.
व्हिडिओ करते का?
हा किती काढायचा व्हिडिओ तुझा सांग. अष्टविनायकच्या मंदिरावर असा हा कलश आहे. काय आपलं ते महादेवाचं छोटंसं मंदिर आहे गेटवरती.
काकू,
हा घेतलंय की.
तिकडं तिकडं तिकडं.
हा हा. हे बघा, इथं पण कृष्णाची मूर्ती आहे, सरस्वती आहे. हा बघा, बाळकृष्णाची मूर्ती इथं किती छान ठेवलेली आहे. हे बघा, ह्या मंदिराला नवग्रह मंदिर असं म्हटलं जातंय, कारण इथं 9 देवाच्या मूर्ती आहेत.
हे पहिला पहिला देव.
हा प्रसाद घे की. हे बघा, हा 2, बघा, हे 3, 4, हे 5, हे आहे 6, 7, हे 8 आणि हे मधली मोठी 9वी, असं ह्याला मिळून नवग्रह मंदिर असं म्हटलं जातं. झाड आहे आणि याला माणसं मनोभावे श्रद्धेने पूजतात. बाहेरचा परिसर पण खूप सुंदर आहे, असा बघण्यासारखा प्रशस्त वाटतं. हिरवीगार झाडी आणि मला वाटतं हे खारकाचे झाड आहेत का बाई? खारकाचे नाहीत वाटतं, कशाचे आहेत की बाई? कशाचे झाड आहेत होय?
ती शोची आहे ती.
खारकाचे तर नाही,
नाही नाही.
सरकारचे नव्हतं.
गोल राहतात खारकाचे असे.
हा न.
उगाच होतं झाड.
हा, किती छान आहे, पण छान वाटेल, हिरवगार मस्त.
वरी कळसाचं घ्या इकडून.
ते झाड आहे.
पुढून घ्यावं लागते, पुढून येईल की.
हे पुढून पुढून कसं इकडून तर दिसायला.
ही बघा, हा मंदिराच्या वरचा कळस आहे आणि हे आहे विठ्ठल रुक्माई. परिसर अगदी स्वच्छ आहे, खूप सुंदर ठेवलेला आहे आणि हेच तर मंदिराची खासियत असते, कुठे घाण नसते. मंदिराचं पावित्र्य सांभाळलं जातं. असंच आहे आमचा लातूरचा हा लाडका अष्टविनायक, खूप पाहण्यासारखा आहे. आणि म्हणूनच आम्ही या चतुर्थीच्या निमित्ताने दर्शनासाठी आलोय.
ए तिथं वाट्यावर बसायचं, चला म्हणा.
इथे बसूया बाहेर.
नग बाई, आहे लई आहे तर.
तिने डोळे झाकली होती.
तुला मंदिर जाऊन आणलं. हा.
तिने डोळे झाकून बसली होती आमची.
अरे प्रसाद बी घेऊन आला नसती ग.
नाही नाही येणार.
कशाला घ्यायचा प्रसाद ग? एवढे जण होते आपण संग.
एवढे जण असले.
हे अष्टविनायक म्हणजेच गणपतीच्या मंदिराचं मुख्य द्वार आहे आणि हा बघा हा कळस आहे. आता इथून पुढे खूप गर्दी चालू होते. आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता निघालो बाहेर.
वासुदेव आला हो वासुदेव आला पाठीच्या पारी हरिमुखे बोला हरिमुखे बोला हरे हरिमुखे बोला.
वासुमामा, हे का इथं पुढे पूजेसाठी लागणाऱ्या सगळ्या साहित्याची विक्री चालू आहे.
पुण्याच्या कड्याला जगी पुरुष दान पावलं पंढरीनाथाला दान पावलं, ज्ञानोबारायाला दान पावलं, पुंडलिक रायाला दान पावलं, तुकोबारायाला दान पावलं, दान पावलं दान पावलं.
गवसाचा रस आहे, पेढे आहेत, पानफुल आहे, सगळंच आहे. बघा इथं वासुदेव बघा कसं नामस्मरण करतायत.
वासुदेव आला वासुदेव आला.
त्याचं आडनाव जोगदंड आहे,
जोगदंड कुळाचा आणि शिंदे कुळाचा दोन्ही कुळाचा पाची बोटाचा अन्नदान होते.
शिंदे कुळाचं.
कुळीचा उद्धार असते म्हणा.
आम्ही आता निघालो घराकडे. दर्शन वगैरे आमचं खूप चांगल्या प्रकारे झालं. हे बघा पूजेसाठी पेढे फुलं सगळं इथून तिथून ठेवलेलं आहे.
कधी.